असं आहे की कोणाच्या गेल्याने पक्ष काय संपत नसतो. माणसं इकडे तिकडे होत असतात, पण पक्ष आहे तिथेच असतो. आणि ही जी माजी नगरसेवक ज्यांनी भाजपामध्ये प्रवेश केले त्यांची ओळख काँग्रेस म्हणूनच होती आणि काँग्रेसला अं, मधनं ते बीजेपीत गेल्यामुळे जसं काँग्रेसला काही फरक पडत पडलेला नाही. काँग्रेस पक्ष आहे तिथेच आहे. शिंदे सेना असून दे किंवा ही भाजपाची सेना असून दे, आज यांच्याकडे स्व- अं, म्हणजे एखाद्या प्रकारे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अकाळ पडलेला आहे. म्हणजे ह्यांच्याकडे असे आजपर्यंत कल्याण डोंबिवली शहरामध्ये असे कुठलेच कार्यकर्ते किंवा असे बीजेपी किंवा शिंदे गटामध्ये नेतेच नाही राहिलेले नाहीयेत. त्यांना फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षांचे लोक घेऊनच ही संघटना त्यांची मोठी करायची आहे. तर ही त्यांच्याकरता शोकांतिका आहे. आणि जे जातात आणि हे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते फक्त त्यांचे झेंडे आणि अं, त्यांचा जयकारा लावण्याचंच काम करतात. त्यांना आमच्या देशाचे जे नेते आहेत, एल ओ पी श्री राहुल गांधीजी यांचं म्हणणं आहे की ज्यांना जायचं त्यांनी जावं, आमचं त्याच्यावर काही म्हणणं नाहीये. त्यांच्या जाण्याने पक्षाला फरक पडत नाही. उलटा आज गेल्यानंतर उद्या त्यांचा मान सन्मान होत आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. बरेचसे नेते गेलेले आहेत, पण त्यांची काय अवस्था झालेली आहे. आमचे आज प्रदेशचे, असं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री गेलेले आहेत, मंत्री गेलेले आहेत, माजी आमदार गेलेले आहेत, पण आज आज त्यांची अवस्था काय, यांची दुरावस्था झालेली आहे. तर लोक गेल्याने पक्षाला काय फरक नाही पडत आहे. पक्ष आहे तिथेच आहे आणि पक्ष लोकांमुळे मोठा होत नाहीये, पक्षामुळे लोक मोठे होतात.